उपोषण करून आरक्षण मिळणार नाही, पंकजांचा रोख कुणाकडे? माझ्या वाटेला जाऊ नका, जरांगेंचा पंकजांना इशारा. Beed लोकसभेत Maratha OBC फॅक्टरची एंट्री. मराठा विरुद्ध ओबीसी मुद्द्यावर होणारी निवडणूक हा Beed लोकसभेचा इतिहास आहे. त्याच इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा होणार अशी चिन्ह आहेत. निमित्त ठरलंय पंकजा मुंडे मनोज जरांगेंची विधानं. उपोषण करून आरक्षण मिळणार नाही असं विधान पंकजांनी केलं. त्यावरून पंकजांचा रोख कुणाकडे याची चर्चा सुरू झाली.
मंत्रिमंडळाने निर्णय घ्यायचा कॅबिनेटमध्ये आणि तो निर्णय जाहीर करायचा आणि तो कोर्टात टिकवायचा, हे त्यांचं कर्तव्य आहे. मी इथे आता आमरण उपोषण केल्याने मिळत नसतं आरक्षण.
पंकजांच्या या विधानानंतर जरांगे पाटील चांगलेच संतापले. पंकजांनी कुणाचं नाव घेतलं नसलं तरी त्यांचा रोख आपल्याकडेच असल्याचं समजून जरांगेंनीही मग पंकजांना थेट इशारा दिला.
त्यांची अशी भाषा असेल मराठ्यांच्या आरक्षणाच्या बद्दल किंवा तसं हिणून जर आरक्षणाविषयी उपोषणाविषयी बोलायचं असेल, मिळत नसतं हे जर त्यांना हिणून बोलायचं असेल तर त्यांनी चष्मा काढून बघावा एकदा, मिळालंय की नाही आणि राहिलेलं बी मिळतंय का नाही.
जरांगेंच्या संतापानंतर पंकजांनी स्पष्टीकरण देत आपण जरांगे पाटलांवर टीकाच केली नसल्याचं पंकजांनी म्हटलं.
अरे काल मी कुठल्या तरी सभेत कुठल्या तरी वेगळ्या विषयावर बोलत होते, पण कोणीतरी आगाऊपणा केला आणि सांगितलं मी जरांगे पाटलांवर टीका केली. मी जरांगे पाटलांचं नावच घेतलं नाही गेल्या वर्षभरात त्यांच्या.
पंकजा मुंडे आणि मनोज जरांगेंच्या विधानामुळे बीडच्या निवडणुकीत पुन्हा एकदा Maratha OBC फॅक्टरची एंट्री झाल्याचं बोललं जात आहे. पंकजा मुंडेंचं विधान मराठा आरक्षणाशी संबंधित असल्यानं पहिल्यांदाच उघड-उघडपणे Maratha OBC फॅक्टरची एंट्री झाल्याची चर्चा आहे. मराठा आरक्षण, मराठा आणि ओबीसी समाज यांच्या दृष्टीनं Beed का महत्वाचा राहिलाय पाहूयात. बीडमध्ये मराठा समाजासह ओबीसी समाजाची संख्या लक्षणीय आहे. बीडमध्ये सुमारे 8 लाख मराठा समाज आहे. मनोज जरांगेंच्या मराठा आंदोलनाचा मोठा प्रभाव बीडमध्ये पाहायला मिळालाय. मराठा आंदोलनानंतर हा समाज पूर्वीपेक्षा अधिक एकवटल्याचं चित्र आहे. 2009 पासून बीडमध्ये Maratha OBC Factor निवडणुकीच्या केंद्रस्थानी राहिलाय. 2009 पासून राष्ट्रवादी काँग्रेसनं बीडमध्ये मराठा उमेदवार दिलाय, तर भाजपकडून ओबीसी उमेदवाराला तिकीट देण्यात आलं. माळी, धनगर, वंजारी या भाजपच्या माधव फॉर्म्युलाचा प्रयोग बीडमध्ये यशस्वी झालेला दिसला. Maratha OBC Factor साधारण 2 दशकं Beed लोकसभेत पॉवरफुल राहिलाय. मात्र उघड-उघडपणे हा फॅक्टर यापूर्वी प्रचारात दिसलेला नव्हता. यंदा मात्र पहिल्यांदाच उघडपणे या फॅक्टरची चर्चा होतीये. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.